येऊ नका.
नाही, या बिलकुल, तुमचं स्वागत आहे. बिलकुल तुम्ही पाहुणे माणसं आहात, तुमचं इथं स्वागत आहे, आनंद आहे बरं का. बिलकुल जे काही आमच्या जनसेवा होईल ते आम्ही करतो. पण प्रचारात आले असाल तर कुणाचे आले आणि कशासाठी आले आणि आमच्या मराठा समाजासाठी तुम्ही काय घेऊन आले त्याचं उत्तर द्या आम्हाला अगोदर.
पहिले व्हिडिओ बंद करा. आम्ही इथं जाहीर आहे. बहीण दिली आहे.
काही काही हरकत नाही, काय हरकत नाही.
तुम्ही
तुमचं सांगा ना प्रचारासाठी आले.
त्या तुम्हाला विचारू नये.
प्रचारासाठी आलो, आम्ही सांगा तुम्ही.
चुप चुप.
नाही नाही नाही, प्रचार ए थांबा.
दादागिरी करायला का?
आगाव आगाव करू नका. ऐका, तुम्हाला आमची हात जोडून पाया पडून विनंती आहे. आम्ही सार्वजनिक विरोध देऊ, दादागिरी दमदाटी करायची नाही.
पाहुण्याच्या घरी आलो, दादागिरी तुम्हाला आगाऊ बोललो का?
हा, आली का हा, तेच म्हणलो, आगाव कोणी बोलू नका. सॉरी, प्लीज प्लीज प्लीज, आमचं ऐकून घ्या. आम्ही तुम्हाला आगाव काही बोलणार नाही. ऐका ना. हो हो हो, ऐका हा, ऐकून घ्या की.
जावाई तू अशा इच्छा करतात का?
हरकत नाही, मान्य आहे. जेव्हा येत आपण त्याचं स्वागत करायला की नाही.
सगळी सर्व जायची राख लावली आपली, यायच्या
आम्ही काय म्हणालो, आम्ही आगाव
चुप बस.
नादी लागायले तुम्ही.
करायलो. हा, आली का लक्षात? हा, तुम्हाला जर ऐकून घ्या, आम्हाला आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हात जोडून विनंती करायला, आगाव कोणी करू नका.
करत नाही. चुप बसायचं, चुप बसायचं. तिथं राम जाऊ.
नाही काढणार, तुम्हाला अधिकार आहे तसा म्हणायचा.
आम्ही आमच्या सासरवाडीत येऊ शकत नाहीत का?
बिलकुल यायचं, पण हे दस्त्या काढून यायचं, हे दस्त्या काढून यायचं.
हा, दस्त्या काढून प्रचार
प्रचाराच्या दस्त्या कस काय घातल्या?
आम्ही तेच सांगला, तुम्ही जर आले नसाल प्रचाराला आले का तुम्ही?
तुम्ही असं म्हणू शकत नाही आम्हाला.
रस्ता म्हणू शकत नाही.
कसं काय आले नाही तुम्ही? आमचा मराठा समाजाचं काय केलं सांगा तुम्ही.
तुला काय करायचं?
युती सरकारनं ऐका ना, युती
तुला काय करायचं?
तुम्ही भाषण ऐकलं का? एक
सरकार नाही नाही नाही
ए बरे, तू कस काय हात लावायला मोबाईलला मग?
तुम्ही भाषण ऐकलं का? मी कोणाचा प्रचार करायला?
व्हिडिओवाल्याला काही म्हणू नका.
ए ए आगाव
अजिबात इथं दादागिरी करायची नाही येऊन.
मोबाईल तू ठेवू नको बरं हात.
हे करा, सोयरो सोयरो, हात जोडून
हा.
नाही भाऊ, ऐका की आम्ही
हो, मराठ्याची
हात जोडून हात जोडून विनंती तुम्हाला,
तुम्ही
दादागिरी बिदागिरी अजिबात जमत नाही.
हात जोडून विनंती आहे. तुम्ही तसं समजू नका.
आष्टीकर साहेबाला आम्ही अडवलं,
आष्टीकर साहेबाला आम्ही अडील, टारपे साहेबाला आम्ही अडील, लग्नाला आलते टारपे साहेब, गेले अडील, अडील की
अरे मी एक मिनिट, अरे तुम्ही एक मिनिट,
माने साहेबाला अडीले, सगळ्याला अडीले.
अरे थांब रे, थांब रे, 2 मिनिटं.
तुम्हीच अडीले ना, तुम्हीच अडीले की
मग तुम्ही
आम्ही बोलालो, थांबा.
अयोध्या पोर आहे ती तिला अडवा की जाऊन.
कुठं आलती, कुठं आलती, कुठं गावात आलती का डोंगराकडे आलती का?
टारपे साहेबाला कोण अडवलं?
गावात आलती का? टारपे साहेबाला आपण अडवले की नाही?
टारपे साहेबाला कोण अडवलं?
टारपे साहेबाला अडवले की नाही?
आम्ही अडवलं.
नागेश पाटलाला अडवले की नाही?
काय म्हणाले?
नागेश पाटलाला आम्ही अडवलं.
अडवले की नाही?
एक मिनिट, एक
मग लग्नाला आलते, रामराव रामराव लग्नाला आलते.
सगळ्याला अडवलं. नागेश पाटलाला
जरा बोलू देता का?
त्यांचे त्यांचे मुलगी.
बोलू देता का? बरं, बोलू देता का?
हा बोल, हा बोल, बोला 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 बोला, हा बोला, हा
तुमच्या हाताखाली ठेवून बोला आम्हाला, आम्हाला ऐकू
मी बी मला समजते, तुम्हाला समजते, तुम्ही काय बोलायले का ते बी समजते.
कोण आलं
जास्त आगाऊ बोलू नका, आगाऊ जास्त बोलू नका.
बोल, बोल, नाही बोलू द्या, बोलू बोलू काय हरकत नाही, बोलू द्या, बोल द्या,
मला सगळ्या समाजाचे हा.
खाली करा,
तुम्ही बी सरळ बोला,
काय तुला अधिकार
खाली करा, खाली करा,
तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला.
ओय.
थांबा,
आम्ही घोषणा दिल्या का?
बोला बोला.
आम्ही घोषणा दिल्या का?
नाही नाही, आम्ही द्यायला ना घोषणा, ऐका की
भाषण चालू
आम्ही घोषणा दिल्या का?
आम्ही आलो, आम्ही फक्त तुम्हाला सोयरे म्हणून विचारालो. तुम्ही त्या युतीच्या काय गोष्टीसाठी आले, आज योगायोगानं इलेक्शनच्या टायमाला आले.
अहो, तर मी तुम्हाला काय म्हणालो तेच म्हणालो.
तर आमचं म्हणणं आलं, ऐका की आमचं म्हणणं आलं बा, तुम्ही आम्हाला सांगा काय करायले.
एक मिनिट, घोषणा दिल्या का?
हा
आम्ही कोणाचा प्रचार केला का? घोषणा दिल्या का?
हा? हो हो, बोला की आम्ही बसायचं नाही, आम्ही बसायसाठी आलो.
बसा, कायला बसा,
ऐका की आम्हाला फक्त उत्तर पाहिजे, हो किंवा नाही, काय करायले काय नाही, एवढं फक्त सांगा.
अरे आम्ही
हो ना, ऐका ना, नाही नाही, सोयरे बसले तर बसतेच त्याला
आपण सांगा भाऊ,
हे बा, तुम्ही एक
जावई तुम्ही बसा
तुम्ही सांगा.
मराठा म्हणले, आम्ही
की
टारपे साहेबाला अडील,
काय म्हणलं?
एक
लाख मराठा, आम्ही
आष्टीकर साहेबाला अडील,
आम्ही तुम्ही
मराठा समाजाच्या विरोधात
एक मिनिट दादा ऐका, आम्ही
कोण आहात?
काय म्हणून ऐकायचं?
शिवसेनेचा प्रचार केला, तुम्ही घोषणा ऐकली का?
तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? नाही नाही, फटाके वाढिले
शिवसेनेचा अहो तर ते जावाई जावाई
सोयरीकीसाठी आले का?
आम्ही काही म्हणलो का? जावई आले होते, फटाके वाजविणार नाही का सासरवाडी?
आम्ही लग्नामध्ये राकेश पाटलाला अडीलं.
आम्ही तुम्हाला कोणाला अडीलं म्हणलो का?
त्याच्या मुलीच्या घरचं लग्न होतं.
अरे दादा, तुम्ही हे काय म्हणालो?
हा, आली का रोडा?
आम्ही तुमच्या तुम्ही म्हणले प्रचार ठीक आहे.
आम्ही अडविलं. हा हा हा.
आम्ही तुम्ही येताना पाहिलं, आम्ही कोणाच्या घोषणा दिल्या?
कोणाच्या?
कोणाच्या पक्षाच्या घोषणा?
आम्ही दिलं का? आम्ही म्हणालो का तुम्हाला?
मग तुम्ही म्हणाले प्रचारला काऊन आले?
नाही नाही नाही, आम्ही
प्रचार कोणामध्ये काय घोषणा?
प्रचार नाही तर काय येते?
ऐकून घ्या रामराव. ओ रामराव थांबा, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारालो, ऐका ना.
आधी कधी आले का तुम्ही? रामभाऊ, आधी कधी आले डोकरकडे तुम्ही?
आम्ही तुम्हाला, अहो रामराव,
अहो, आले का तुम्ही भाऊ?
अहो
आले का तुम्ही?
आम्ही तुम्हाला विचारलं, तुम्ही
2 मिनिटं ऐका ना. अहो त्याला बोलू तर द्या.
आम्ही समाजाचा आम्हाला
प्रचारासाठी आले का?
मी काय म्हणलं तुम्हाला?
आले का विचार तुम्हाला, ऐका ना, तुम्ही प्रचारासाठी आले का विचार.
आम्ही काय म्हणलं?
मी पहिला प्रश्न काय विचारला?
बरं, तुम्हाला तुम्ही घोषणा,
हा, मग तुम्ही प्रचाराला आले
प्रचार नाही भाऊ, प्रचार होऊ देणार नाही आम्ही डोकरकडे.
अरे प्रचार करायला कोण
नसाल,
प्रचार नाहीच होणार
आलं?
हा,
अरे प्रचार करायलाच कोण आलं?
नाही, होऊ देणार आम्ही, नाही होऊ देणार
अरे
तुम्ही
प्रचार.
आलंच कोण?
ऐकून, प्रचाराला आले का तुम्ही?
बसा, बोलून बसा, बसून बोला. मराठ्याच्या विरोधामध्ये
अहो प्रचार आलं कोण?
नाही आले. ऐकून, नाही आले तसं स्पष्ट सांगा आम्हाला.
आमदाराचा तर प्रचार होऊ देत नाही, अजिबात होऊ देत नाही.
अहो तुम्ही काय म्हणले? आम्ही काय म्हणलं?
हा, कशाचा?
आम्ही काय म्हणलं? लाख मराठा. तुम्ही घोषणा काय दिली?
अहो तुम्ही मराठी की आम्ही काय वेगळं म्हणालो का?
तर मग मी काय म्हणालो?
तुम्ही सोयरे म्हणून बोललो का आम्ही तुम्हाला? आम्ही कुठं म्हणलो?
अरे दादा, आता मग मी काय म्हणालो? आम्ही शिवसेनेच्या घोषणा दिल्या का
ही पद्धत आहे का तुमची अशी बोलायची?
अहो आम्ही म्हणालो का?
कोण्या पक्षाच्या दिल्या?
आम्ही म्हणलो का?
आम्ही आलो सर, इथे चहा पिलो आणि कोणाला कोणा शब्दाने आम्ही भाषणं केले?
आम्ही म्हणलो का तुम्हाला शिवसेनेच्या गोष्टी दिल्या? आम्ही फटाके उडून म्हणलो बा नव्या नवरदेवाचं स्वागत करण्यात येते. आली का बरं?
ऐका जावं, तुम्ही तुमच्या सासरवाडी गेले, तुमच्या सासरवाडी गेले तर तुम्हाला का
आमच्या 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 हो, आमच्या सर्व गेलो. आम्हाला 3-3 वर्ष झाले, 4-4 वर्ष झाले लग्नाला, नवीन लग्नाला आमच्या गेले गेले आम्हाला काही कोण फटाके उडून
एक मिनिट ऐका, एक मिनिट थांबा.
तुमच्या ठीक आहे, तुमच्या सासरवाडी झाले त्याला आम्ही काय
दिलेले नाही. आले का लक्षात? तुमचं स्वागत केलं असेल दरवेळेस करतं, पण दरवेळेस होत असेल चांगली गोष्ट आहे. आनंद आहे, आनंद आहे.
फटाके कोण लावले? फटाके कोण लावले? कोण लावले?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय
मी लावले फटाके. मी लावले फटाके, मी लावले. सोयरा मग दाजी आहे म्हणून
ठीक आहे, काय प्रचाराला आले नाही ना ते?
नाही नाही, प्रचाराला नाही.
हा, ठीक आहे.
प्रचाराला आज कसं काय आले मग?
तुम्ही असं त्याने सांगा ना.
आज कशी आली तर? आज कशी आली तर 5 वर्षाच्या बाद?
राकेश पाटलाला अडील की नाही आपण?
हे बरोबर आहे,
राकेश पाटलाला अडील नाही? त्यावेळेस तिघांबरोबर सोयरे नव्हते का ते?
प्रचाराला आले काय? मला काय कळलं नाही.
त्यावेळेस
तुम्ही काढून द्यावा माझे तुमचे सोयरे आहेत ना, काढून द्या सोयरे असे फालतू का.
यायचं नाही.
अहो हे असे बोलवायचे नाही तुला कळलं का?
असे बोलायचं इलेक्शन मध्ये तुम्ही कशामुळे असं करायले?
तुला सोयरा आहे तर तू सांग त्याला, असे दस्त्या फिस्त्या घालून जमत नाही म्हणा बा.
हा, अहो नागेश पाटील कोणाचा सोयरा आहे?
प्रचार आपण यायचा विरोध नाही आपल्याला, आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही.
पुऱ्या गावाचाच आहे की नाही ते?
हा,
टारपे साहेब कोणाचा तरी सोयरा आहे की नाही? आडीले की नाही आपण त्याला?
असं येऊ शकत नाही.
आली का लक्षात गोटा? कोणाचा सोयरा?
लग्नाच्या दिवशी आपण ढिकापुराच्या लग्नाच्या दिवशी आडी लगी त्याला.
आपल्या गावाचा सोयरा आहे ते. आपला ते दुश्मन आहे का? आपला ते दुश्मन आहे का नागेश पाटील?
तुमचं म्हणणं काय मला एक सांगा. जाऊ दे, तुमचं म्हणणं काय ते मला बाकीचं काय सांगू, तुमचं म्हणणं काय मला
नाही, नागेश पाटलाचं नाही, नाही, नसाल प्रचाराला आले असेल तर करू दे नाही.
तुमचं म्हणणं काय?
आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही पाय. हो हा, लक्षात ठेवा तुम्ही फक्त.
ठीक आहे, त्यांना सांगावं ना,
आपल्या लेकरा बाळाचं वाईट होत असेल तर आपण अशा माणसाला बोलवायला पाहिजे.
गावात ऐकू नये, गावात फिरणार नाहीत ना ते? हा? फिरणार नाहीत ना? ठीक आहे.
हा, काही हरकत नाही. आमचा विषय तसा नाही. आमचं म्हणणं एक आले, इलेक्शन पिरियडमध्ये आपण नागेश पाटलाला अडील. ऐका, नागेश पाटील कोणाचा सोयरा? कोणाचा ना कोणाचा तरी. ऐका ना, कोणाचा ना कोणाचा सोयरा? टारफे साहेब कोणाचा सोयरा? आपला कोणाचा, आपल्या गावातला सोयरा. हे बी आपले पाहुणे आहेत, आपण त्याला अजिबात अंगावर पडू नाही. पण आपलं म्हणणं या इलेक्शन पिरियडमध्ये जे राजकीय लोक होतं, त्यांना कोणा गावामध्ये येऊन विनाकारण वातावरण खराब करू नये. हा, आले नसतील तर चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. हा. काय, हो, नाही, आम्हाला नाही. तुम्ही चहा पाजवा, त्याला आले.